नवरात्रीची आजपासून झाली ना सुरुवात बाबा. लय दिवसाची वाट पाहून चालू होती की नवरात्र लागते काही. तर आमच्या परतवाडा शहरातलं असणारं नगरदैवत वाघामाता या ठिकाणी मिळाला. पहिला दिवस आहे आजचा, घटस्थापना पहिला दिवस आणि आजपासून चालू झालं ना एकदाची नवरात्र. आणि पाहणार राजो काय नवरीसारखं सजलो आमचं वाघामाता संस्थान. विशेष म्हणजे प्रशासनाच्या माध्यमातून सगळ्यात पहिले या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असाल तर प्रशासनाच्या माध्यमातून काही कर्मचारी, महिला कर्मचारी आणले आहेत. आणि आता अंदर जो पाहू जलवा कसा आहे, तर कारण कसं आहे, परतवाडाची वाघामाता म्हणजे आमचं बाबा या ठिकाणची वेगळीच मजा असते. आणि या मंदिराचा इतिहास काय आहे हा आपण सारा सारा आजच्या पहिल्या एपिसोड मध्ये जाणून घेणार आहोत. नवरात्रीची आता सध्या जेमतेम आजचा पहिला दिवस आहे. काही काही दुकानं वगैरे या ठिकाणी आले आहेत, त्याच्यातून तुम्ही पाहत असाल. आणि पहिला दिवस आहे, लय जण या ठिकाणी पाहायला गेले जातात ना बाबा. पहिला दिवस म्हणजे लय मोठा मानाचा दिवस असते. इकडच्या बाजूने काही भांड्याचे दुकान आहेत, इकडच्या बाजूने काही खेळण्याचे दुकान आहेत, तिकडल्या बाजूने काही बांगड्याचे दुकान आहेत, काही दागिन्याचे दुकान आहेत, रेवड्या फुटाण्याचे दुकान आहेत, सारेच दुकानं या ठिकाणी आले आहेत. आणि जेमतेम आता वाघा मातेच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी असणारी गर्दी आणि हे लोक मोठ्या प्रमाणात मला भेटतात. तर तुम्ही पहा अजूनही सोहळा जो आहे समोर, लय मोठ्या प्रमाणात सध्या लोक आणि हे सारे माझे gavran_90चे फॅन फॉलोअर आहेत, लोक या ठिकाणी भेटतात. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
तर काय म्हणते, कसा काय उत्साह पहिला दिवस नवरात्र लागली तर?
पहिल्या दिवशी आहे बरं, ठीक आहे. आता सध्या गर्दी वाढायची आहे.
गर्दी वाढली की दर्दी वाढतात, तर या गळ्यात गर्दी वाढते म्हणते. पण तत्पूर्वी जर तुम्ही पाहत असाल तर वाघा मातेच्या या यात्रेसाठी लय मोठ्या प्रमाणात सध्या दुकान लागले आहेत. आणि हे छोटे छोटे दुकान असतात आणि या छोट्या छोट्या दुकानाच्या माध्यमातून ते आपला उदरनिर्वाह करत असतात. तर परतवाड्यातलं सुप्रसिद्ध आमचे साहूजी स्टॉल आहे या ठिकाणी. म्हणजे रेवड्या काय, फुटाणे काय, शेंगदाणे काय, पोंगे काय, चकल्या काय, सारे आयटम तुम्ही जर समजा वाघा माते या यात्रेत जर आले तर या ठिकाणी हे आमचे साहू बंधू आहेत. माऊली जय हरी, जय श्रीराम. तर या ठिकाणी हे दुकान आहे आणि अजूनही मी दर्शन दाखवायचा तत्पूर्वी कसं आहे, आपले लोक आहेत बाबा, आपल्या लोकांचे दिसले पाहिजे. तर याही लोकांनी या ठिकाणी आणि हो परतवाड्यात पहिल्यांदाच भाकरवडी पाहिलं नाही पुण्यातले लोक, ते चितळेची चितळी भाकरवडी, हे सावजीची भाकरवडी खाऊन पहा, तुम्हाला मजा येईल. तर परतवाड्यातलं सुप्रसिद्ध बावरी भाऊ नावावर दुकान चालते ना, याचं ये ना कोण्या ठिकाणी दुकान लावलं की नाही लोक त्याच ठिकाणी येतात. बा चांगल्या चांगल्या कळया, अरे खलबत्ते राजू, आता लगडाचे खलबत्ते भेटतच नाहीत ना, जिकडे तिकडे की मिक्सर आले अबा टुक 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 टुक, म्हणजे जुन्या काळात बुड्या बाड्यात पान तुसून खात जाय. सारच कढई आहे, तावे आहे, चाकू आहे, सांडशा आहेत. अबा त्याच्यानंतर आपले काप्याचं काय म्हणतात त्याला बाबा ते आहे, दिवे आहेत, लाकडाचे विविध आयटम आहेत, स्टीलचे भांडे आहेत आणि कानोल्याचे साजे आहेत, सारं काही या ठिकाणी आहे. तुम्ही जर इकडे जर आले तर हे आमचे बावरी बंधू आहेत. आणि या ठिकाणी जर पाहत असाल तुम्ही तर हे कपडे धुयाच्या बॅटा आहेत, नाही तर काही की ह्या बॅटा लोक समजतील कायच्या बॅटा आहेत, ते लय बाया बॅटा नेतात, काय नेतात मला माहित नाही. आपण दणकट असे बेलणे आहेत, म्हणजे हे दोन तीन कामासाठी बायाले कामी येतात, असे दणकट बेलणे या ठिकाणी भेटतात. आमचे भाऊ आहेत या ठिकाणी. या ठिकाणी जर तुम्ही आले नक्की या ठिकाणी काहीतरी सामान घ्या, कारण परतवाडा शहरातलं हे बावरी ब्रदरचं दुकान की भल्लच प्रसिद्ध आहे म्हटलं या ठिकाणी. अजूनही वाघामाता दर्शन आपलं व्हायचं आहे. तर सध्या जर तुम्ही पाहत असाल, इकडच्या बाजूने पाहत असाल ते दादाबाबा देवी देवताचे फोटो पहा. भारत आधुनिक भारत किती होत होता एका काळात, जसे लोक म्हणत होते की बा भारत ऍडव्हान्स होणार नाही, पण या ठिकाणी स्पेशल आहे ना अमिताभ बच्चनचा फोटो ठेवला. या ठिकाणी जर तुम्ही कोणती गोष्ट घेल, तुमच्याकडे नगद पैसे जर नसतील तर नवीन जर समजा जत्रेत आले तर बा रिकाम्या हाताने काही जाऊ नका. पण पहा, अशी छोटी छोटी दुकानं लागल्या आहेत. या काकूजवळ पहा गहू गायची चायनी आहे, त्याच्यानंतर तांदूळ गायची चायनी आहे. रांगोळी काढण्यासाठी हे पहा, याच्यात एकदा रांगोळी काढली. आजकाल जुन्या बायासारख्या रांगोळ्या येत नाहीत ना, मोबाईलवर पोर रांगोळ्या काढायला लागतात, पण यात तुम्ही नाव टाकले खाव तुमचं नाव उमटते. आणि सारे साहित्य म्हणजे आपल्याला कुटुंबासाठी ज्या गोष्टी पाहिजेत ना, ह्या गोष्टी आमच्या घोटेकर काकूचं दुकान आहे. याशिवाय काकी आहेत, या काकीजवळ पूजेचं साहित्य आहे, ओढण्या आहेत, तुम्हाला चुनऱ्या आहेत, तुम्हाला जर ते लागलं तर नक्की तुम्ही या ठिकाणून न्या. तर वाघा मातेच्या जे आपण मुख्य लोक ज्या ठिकाणी दर्शनाला येतात सध्या त्या ठिकाणी आलो आहे. तर या नगर दैवत असणार वाघा मातेले Gavran_90 तर्फे सस्नेह नमस्कार. मी दर्शन करत आहे. आमचे पांडेजी या ठिकाणी मुन्नाभाई आहेत, हे या ठिकाणी पुजारी म्हणून आहेत. हे वाघा मातेचं सुंदर रूप, अरे काय देखणं रूप आहे राजू, असं लागे डोळे ध्यान लागते ना, असं हे सुंदर रूप वाघा मातेचं या ठिकाणचं आहे. प्रत्येक जण या ठिकाणी दर्शनासाठी असते. पहिला दिवस आहे, गर्दीचा टाइम अजून व्हायचा आहे, पण तत्पूर्वी तुम्ही इकडच्या बाजूने जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत, तर सध्या जर तुम्ही पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत हे आता या ठिकाणी दर्शनासाठी येत आहे. तिकडच्या बाजूनं रास गरबाही लवकर चालू होणार आहे. गरबा चालू झाला की Gavran_90 वर लाईव्ह पाहायलाच भेटेल. पण आता या वाघा मातेचा खरा इतिहास काय तो आपण जाणून घेणार आहोत. सर्वजण या ठिकाणी आपण पोरं पारं बसणारे जण, लहान लहान लेकरं, कसं आपली हिंदू संस्कृती आहे, सनातन संस्कृतीचं पालन व्हायला पाहिजे, त्याच्यानं सारे जण या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आता नेमका या संस्थांचा इतिहास काय आहे तो आपण, तर माझ्यासोबत या संस्थांचे ट्रस्टी असणारे ब्रिजल सिंग बावरी भैया आहेत, पंजाबी वेशभूषेत असणारे आमचे ब्रिजल सिंग बावरी भैया आहेत. मला एक सांगा, म्हणजे एकदम हपचाकच झालो की बाबा एक शीख समुदाय आहे, अल्पसंख्याक समुदाय आपला उलचाकच समुदाय या ठिकाणी आहे, कसे काय जुटले संस्थांसोबत?
मी लहानपणापासून या रस्त्यावर आपला शिक्षण राबवत होतो. हा माझा शिक्षणाचा एक रस्ता होता. हळूहळू लोक या ठिकाणी जुळले, माझं पण मन या ठिकाणी जुळलं. आणि जे इथं कार्यकर्ता होते या मंदिराला चालवण्यासाठी, ज्यांनी प्रगती केली, तर त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला पण जोडलं. एक लहानसा मुलगा कार्यकर्ता आहे, तर त्या अनुषंगाने मी जोडलो.
त्याच्यानंतर हळूहळू हा प्रगतिशील होत गेला.
आता बावरी भैया, अंबादेवी पाहिली, महालक्ष्मी पाहिली, धनलक्ष्मी पाहिली, गृहलक्ष्मी पाहिली, पण वाघा माता हे नाव की नाही आपल्या फक्त परतवाड्यातल्याच देवीचा, याच्या मागचा काही इतिहास आहे काय?
याचा इतिहास असा आहे की हळूहळू या ठिकाणी जे लोक जुळले आणि त्यांना वाटलं की हा देवीचा रूप आहे आणि देवीचा रूप आहे, याचा आकार सिंदूर वगैरे लावून एका वाघासारखं याचं चित्र दिसते की बा सगळ्यांनी मग विचार असा केला असन या ठिकाणी जुळलेल्या लोकांनी की बा याला आपण वाघामाताचंच नाव का द्यावं नाही, तर त्यांनी वाघामाताचं नाव दिलं. हळूहळू अशी प्रसिद्धी झाली मातेची.
नाही नाही, पण याच्या पाठीमागं म्हणजे वाघा माता आता नवीन झालं, याच्या आधीचा काही इतिहास आहे काय?
आधीचा विकास असा आहे की मी ऐकलं, मी तो लहानच होतो त्यावेळेस, 14 वर्षाचा माझा वय होता, त्यापासून मी जुळलेलो आहो. तर आम्हाला जे मागचे जे कार्यकर्ते या ठिकाणी होते, भाविक भक्त होते, तर त्यांनी मला एवढंच सांगितलं की हे ब्रिटिशकालीन मंदिर आहे. या ठिकाणी पंजाबराव डॉक्टर विद्यापीठ लागून आहे. तर या ठिकाणी 2-4 असे ब्रिटिशकालीन तुकड्या होत्या, त्या ठिकाणी अवजारे सैनिक राहायचे एक ठिकाण होते. तर त्याच्यामधील आंध्र किंवा कर्नाटकमधील काही जे सैनिक होते तर त्यांनी हे मंदिर एका कोपऱ्यावर उभारलं की आपण पूजा विध करू याची. हा त्याचा इतिहास आहे.
आता बावरी भैया, तुम्ही सांगितलं की या ठिकाणी ब्रिटिश लोकांची कॉलनी होती, त्यानं छोटस मंदिर केलं. आज तर बा या मंदिरात पाबराजे होते, लोक आले, त्याने या ठिकाणी मातेच्या प्राणप्रतिष्ठा केली. प्राणप्रतिष्ठा पहिल्यापासून नाही म्हणा, पण ते मंदिर केलं जरासं तयार, याची भव्यता तर भल्लीच वाढली आता.
हा, वाढली वाढली. याच्यात काय झालं सर की हा जो नवनिर्माणचा मंदिरचा कार्य जेव्हा सुरू झाला, तर मी याचा अध्यक्षता राजीनामा दिला होता आणि तेव्हा कार्य हा भर पावसाळ्यामध्ये करण्यात आला. तर त्यावेळेस एका लहानशी गलतीमुळे भर पावसामध्ये ते मूर्ती खाली गड्ड्यात पडली, खंडित झाली, त्याचे 3 तुकडे झाले. तर त्यामध्ये आमच्या चुका आहे ते आम्ही ते दुरुस्त केल्या, आणि आम्ही एक भव्य दिव्य मंदिर तयार करून एक संगमरमरची नवीन मूर्ती ती स्थापना या ठिकाणी केली सर.
आणि ते जे जुनी मूर्ती, ते मूर्ती तिथंच आहे का, ते कुठं आहे?
नाही, ते आम्ही मूर्ती उज्जैनमध्ये विसर्जित केली सर. आमच्यामुळे जे चुका झाल्या आमच्या सदस्यामुळे, ते चुका आम्ही त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो, कारण की ते भर पावसामध्ये जे घटना घडली त्यासाठी आम्हाला लई दुःख आहे.
तर हे होते ब्रिजल सिंग बावरी, या संस्थांचे ट्रस्टी तसे माजी अध्यक्ष आहेत. त्याने या मंदिरचा इतिहास सांगितला. ब्रिटिश कॉलनी ज्या टाइमले इथं होती त्या टाइमले ब्रिटिशाच्या समजा सैन्य दुरून दुरून त्याच्यात त्यातले काही जे दक्षिण भारतीय सैनिक होते त्याला या ठिकाणी देवीचं मंदिर दिसलं, त्याने त्या मंदिराचं थोडंसं काहीतरी रूप दिसलं, म्हणजे वाघा मातासारखं रूप दिसलं, तर त्यानं या मंदिर उठून उभं केलं. छोटंसं मंदिर होतं, त्याच्यानंतर आज या मंदिराची अतिभव्यता तुम्ही पाहून राहील ना. आपल्या परतवाडा शहराचं नगरदैवत असणाऱ्या वाघा मातेचा आता नवरात्र उत्सव चालू झाला. जसा टाइम भेटते संध्याकाळच्या टाइमला या, खरोखर या ठिकाणी गर्दीचा माहोल होते. आणि आता रोज तर बाबा गरबाही चालू होते म्हटलं या ठिकाणी तर.